नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या इंस्टाग्राम चॅनलवरती आणि एक यूट्यूब चॅनलवरती. आता आपण मार्केटिंगचा पार्ट सोळावा पाहणार आहोत. त्यामधला वेबसाईटवरती ट्रॅफिक कसं वाढवायचं आणि ते कोणत्या पद्धतीने वाढवता येतं ह्या विषयामध्ये आपण चर्चा करणार आहोत. आपण सध्या पद्धतीने पाहणार आहोत ते सगळे ऑर्गॅनिक पद्धती म्हणजे ऑर्गॅनिक मार्केटिंग ह्या टॉपिकमध्ये आपण चर्चा करणार आहोत. चला तर चालू करूया. आता आपण जर वेबसाईट तुम्ही जर गुगलला जर सर्च केलं, सर्च केल्याच्या नंतर तुम्हाला वेबसाईट टॉपला दिसते. म्हणजे जर तुम्ही एखादं जर सर्च केलं Nirmi car dealer in Pune, Nirmi car dealer in Mumbai, Nirmi car dealer in Maharashtra, जर तुम्ही असे जर हे सर्च केलं कीवर्ड, तर त्या कीवर्डमध्ये जी वेबसाईट फर्स्ट पेज किंवा सेकंड, थर्ड, लास्ट जसं कॅटेगरी वाईज गुगलने दिलं असतं. कारण का देतं गुगल? गुगलला पण जे कंटेंट लोक सर्च करतात, जर त्या कंटेंट जर त्या वेबसाईटमध्ये टाकलेला असेल तर गुगल पण ती वेबसाईट पुश करतं first page, second page page आणि त्याच्यामध्ये पण ट्रस्ट येतो. वेबसाईटला जसा ट्रस्ट राहील, जसं वेबसाईटचं कंटेंट राहील तसं वेबसाईटला गुगल पुश करतं. तर त्याच्यासाठी तुम्हाला जर ट्रॅफिक वाढवायचं असेल त्यासाठी तुम्ही पहिलं म्हणजे content, content is the king and content म्हणजेच तुमचं राजा आहे. तर कंटेंटला तुम्ही एक युनिक पद्धतीने कंटेंट तुम्ही तुमच्या वेबसाईटसाठी बनवू शकता, जेणेकरून वेबसाईट ऑडियन्सला पण त्या कंटेंटनी तुम हेल्प होईल. आणि नवीन कंटेंट बनवण्यामध्ये पण नवीन कंटेंट जर तुम्ही बनवला तर ऑडियन्सला पण त्या कंटेंटनी हेल्प होईल. आणि दुसरं म्हणजे वेबसाईटवरती बॅकलिंक जनरेट करणं. जस जर तुम्ही वेबसाईटवरती बॅकलिंक तुम्ही जनरेट कर कराल तर वेबसाईट बॅकलिंकनी पण तुमची ट्रॅफिक वाढवण्यासाठी फायदा होईल. जसे की वेबसाईटवर बॅकलिंक बनवताना पण वेगवेगळे वेबसाईट असतात, त्याच्यावरती तुमची वेबसाईट लिस्ट करणं, कंटेंट लिहिणं, ब्लॉग लिहिणं, त्या साईटवरती तुमची त्या साईटची ब्लॉगमध्ये क तुमच्या वेबसाईटची लिंक देणं, तर त्यांनी पण तुमचं ट्रॅफिक वाढतं. आणि दु तिसरं म्हणजे आपलं सोशल मीडिया मार्केटिंग. म्हणजे जर तुम्ही जर एखादा ब्लॉग पब्लिश केला असेल तर त्याची लिंक तुम्ही सोशल मीडियावरती शेअर करणं, जसं व्हॉट्सअप, व्हॉट्सअपवरती group, weep, Facebook group, all social media channels, LinkedIn, Pinterest, Quora, Medium, Timber फिम्बर, जसे मल्टिपल सोशल मीडिया प्लॅटफॉर्म. तर जस जर तुमच्या प्र वेबसाईटला जे सुटेबल साईट राहील त्याच्यावरती तुम्ही ते कंटेंट पब्लिक करू शकता, जे आणि त्यांनी पण तुमचं ट्रॅफिक वाढेल. आणि ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जे कंटेंट सांगितलेलं आहे हे सगळं ऑर्गॅनिक पद्धतीने मार्केटिंग केलं जातं. आणि त्यानंतरचा एक पार्ट आहे, last part S E O, search engine optimization. तर त्या एस ई ओमध्ये पण पार्टमध्ये ऑन पेज येतं, ऑफ पेज येतं, त्यांनी पण तुमचं वेबसाईटचं ट्रॅफिक वाढतं. आणि एक पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. चला, thank you, धन्यवाद.